तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी येथे आयोजित अखिल भारतीय महिला व पुरुष कबड्डी स्पर्धेला 22 डिसेंबर रोजी उत्साहात समारोप झाला आहे. पुरुष गटातून ठाण्याच्या मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या संघाने विजेतेपद पटकावले आहे, तर महिला गटात पुण्याच्या BPV क्रीडा मंडळाने बाजी मारली आहे. 3 दिवस चाललेल्या या भव्य स्पर्धेला देशभरातून संघाचा सहभाग लाभला होता.
तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी येथील श्री गुरुदेव सेवा मंडपाच्या प्रांगणात स्वर्गीय गणेशराव ठाकरे आणि स्वर्गीय प्रवीण लोखंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तुकड्यादास व अविनाश ठाकरे मित्र मंडळाच्या संयुक्त विद्यमाने अखिल भारतीय महिला व पुरुषांची 3 दिवसीय कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत पुरुष गटातून मीरा भाईंदर महानगरपालिका ठाणे संघाने अंतिम सामन्यात दमदार खेळ करत प्रथम क्रमांक पटकाविला आहे आणि 1,01,000 रुपयांचे रोख पारितोषिक मिळविले. तर गाडगेबाबा क्रीडा मंडळ अमरावती संघाने द्वितीय क्रमांक मिळवत 71,000 रुपयांचे पारितोषिक पटकाविले आहे. तृतीय क्रमांक समर्थ क्रीडा मंडळाने मिळविला. महिला गटात पुण्याच्या BPV क्रीडा मंडळाने उत्कृष्ट खेळ करत प्रथम पारितोषिकासह 71,000 रुपयांचे रोख बक्षीस जिंकले. द्वितीय क्रमांक मुंबई पोलीस महिला संघाने तर तृतीय क्रमांक हरियाणा येथील महिला संघाने पटकाविला. या स्पर्धेत पुरुष गटातून 14 संघ तर महिला गटातून 11 संघांनी सहभाग घेतला होता. भोपाल, मध्य प्रदेश, हरियाणा, दिल्ली, मुंबई, पुणे, ठाणे, कोल्हापूर, नाशिक, यवतमाळ, नागपूर, अकोला, खामगाव आणि अमरावतीसह देशातील विविध भागातून संघ दाखल झाले होते. विजेत्या संघाला तुकड्यादास क्रीडा मंडळाचे अध्यक्ष अविनाश ठाकरे, कपिल निर्गुण, डॉक्टर रघुनाथ वाडेकर, पंकज देशमुख, डॉक्टर राजारामजी बोथे, रुचा ठाकरे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी विधान परिषद आमदार संजय खोडके, महाराष्ट्राचे हास्य जत्रा फेम अभिनेते अरुण कदम, आमदार सुलभा खोडके यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अविनाश ठाकरे यांनी केले तर आभार प्रदर्शन वैष्णवी काजळकर यांनी मांडले. 3 दिवस चाललेल्या कबड्डी स्पर्धेला जिल्ह्यातील क्रीडाप्रेमी आणि तालुक्यातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवत स्पर्धेची शोभा वाढविली.
एकूणच गुरुकुंज मोझरी येथे आयोजित या अखिल भारतीय कबड्डी स्पर्धेने ग्रामीण भागातील क्रीडा विश्वाला नवी ऊर्जा दिली आहे. ठाणे आणि पुण्याच्या संघांनी विजेतेपद पटकावत आपल्या खेळाची छाप पाडली आहे.